Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा थोडी वेगळी पद्धतीची ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, ती सुद्धा एकदम झटपट तयार होणारी. सो आजची ही डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग सहजच करता येईल आणि महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आपला हा व्हिडिओ बघून ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही, ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या म्हणजे छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल आणि या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच खूप सुंदर असा लुक सुद्धा येईल. ठीक आहे,
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा बॅकनेक आणि अस्तरचा बॅकनेक असं दोन्हींची आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर यावर आता आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. पण डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला ह्या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कटिंग करता येईल. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन असं आपण टोटल तेरा इंचाला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे आपण अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. त्याचबरोबर याचा मुंडासुद्धा आपण साडेपाचच घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन, आठ चौक बत्तीस, दीड इंच म्हणजे साडेनऊला मार्किंग करून हा बॅकनेक आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपण अस्तरवर करणार आहोत. तर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग ऑलरेडी केलेली आहे. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचा. आता हा जो काही गळा आहे तर तो एकदम डीप गळा आहे, त्यामुळे इथे बघा आता मी टोटल जो काही कस्टमरचा ब्लाऊजचं माप आहे गळ्याचं तर ते आहे साडेनऊ, अर्धा इंच मार्जिन असं टोटल. मग मी आता दहाला मार्किंग केली, अडीच इंच गळा रुंदी आणि बघा या पद्धतीने आता हा बॉक्स सगळ्यात आधी आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा आता काय करायचं आहे, क्रॉसला एकला मार्किंग करायची आणि गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला अजून डीप हवा असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण एवढा सफिशियंट आहे. घातल्यानंतर हा अजूनच स्प्रेड होणार आहे. ठीक आहे, तर बघा आता गोल गळ्याची इथे कटिंग झालेली आहे. तर सगळ्यात आधी आता आपल्याला हे जे काही अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा एकमेकाला जोडून घ्यायचा. तर बघा ब्लाऊजचा बॅकनेक सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅकनेक इथे ठेवून घ्यायचा. तर बघा इथे सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला दोन अशा पिना, टोटल तीन पिना लावून घ्यायच्या. म्हणजे स्टिच करताना ते सोपं जाईल, खूप हलणार वगैरे नाही, गळा खूप स्प्रेड वगैरे होणार नाही. आणि बघा सगळ्यात आधी आता इथे आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना कुठेही काहीही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण की ब्लाऊज पीस थोडासा सुळसुळा आहे. तुम्हाला वाटत असेल तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपरसुद्धा यूज करू शकतात, बट मला तरी काही गरज वाटत नाही, त्यामुळे मग मी डायरेक्टच इथे टीप मारून घेतलेली आहे. तर बघा गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर आता आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंगसहित रेडी होतं. टीप मारून झाल्यानंतर बघा खालच्या साईडला जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा. एवढंच नाही तर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड होईल आणि आपला गोल गळाचा आकार जो काही आहे तर तो छान असा परफेक्ट यावा, यासाठी कट्स मारणं खूप गरजेचं आहे. तर बघा तुमचा गळा शक्यतो कुठलाही असो, तुम्ही कट्स मारून घ्यायचे आणि कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. कट्स मारून झाल्यानंतर बघा ह्या पद्धतीने हा पार्ट आता आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बघा खालच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला फोल्डसुद्धा करायचा आहे. तर सगळ्यात आधी बघा आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा आपला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा मी ज्या पद्धतीने थोडं थोडं पकडून इथे दाबटीप दिलेली आहे, तुम्ही सुद्धा सेम तसंच द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे बघितल्यावरच लक्षात येते की गळ्याची फिनिशिंग एकदम छान अशी परफेक्ट प्रॉपर आलेली आहे. ठीक आहे, तर बघा गळ्याला दाबटीप देऊन झाल्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे फिनिशिंग वगैरे छान येईल. फिनिशिंगसाठी ह्या खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, तर ह्या लक्षात ठेवा किंवा वहीमध्ये नोट करून ठेवल्या तरीसुद्धा नक्कीच चालेल. ठीक आहे, तर बघा आता कमरेचा पार्ट गळ्याचा पार्ट दोन्हीही छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालं. त्यानंतर आता अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा आपल्याला ह्या पद्धतीने बघा कडेकडेने जॉईन करायचं, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही काहीही गोळा होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आणि बघा आता हे जोडून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा आहे तर तो कटिंग करून आपल्याला इथे परफेक्ट मापाचा बॅकनेक रेडी करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊजचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्रा कट करतो कारण ते स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं त्यासाठी, म्हणूनच मग हे एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बघा आपण इथे बॅकनेक म्हणजे बॅक पार्ट रेडी करून घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे आपण लेस लावून घेणार आहोत, म्हणजेच आपण लेसपासूनच ही खूप सुंदर अशी गोल गळ्यावर डिझाईन बनवणार आहोत. तर जी काही लेस यूज करणार आहोत तर त्याचा मॅचिंग दोरा शक्यतो यूज करायचा, म्हणजे मग आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडत नाही. जर का गोल्डनवर पिंकच यूज केलं तर ते व्यवस्थित वाटणार नाही. तर बघा सगळ्यात आधी आता गळ्याला म्हणजे जो काही गोल गळा आहे तिथे कडेकडेला आपल्याला ही लेस लावून घ्यायची. तर बघा डिझायनर लेस आहे थोडीशी गोल्डनमध्ये, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता, तुम्हाला जी आवडत असेल ती. मी इथे गोल्डन यूज करते, गोल्डन कशावर सुद्धा मॅच होते आणि लुकसुद्धा छानच येतं. तर मग सगळ्यात आधी मी हा जो काही गोल गळा आहे त्याच्या कडेकडेने ही लेस लावून घेते. तर सुळसुळा कपडा आहे त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक थोडं थोडं पकडूनच लावते, कारण की गोळा वगैरे व्हायला नको. जर गोळा झाला तर मग सगळं डिझाईनचं आणि ब्लाऊजचं लुकच जाईल. तर बघा या लेसला सुद्धा मी इथे डबल टिप मारून घेते. सो तुम्ही सुद्धा तुमची लेस बारीक किंवा जाड कुठलीही असो शक्यतो डबल टिप जाय देत चालायचं. ॲक्च्युली मी हे परत परत सांगत असते कारण की कसं ना, जर का डबल टिप नाही दिलं तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, लेस तरंगल्यासारखी होते, एवढंच नाही तर ती लवकर खराब होण्याचे चान्सेससुद्धा असतात. तर बघा आता गोल गळ्याला लेस लावून झाल्यानंतर बॅक साईडला सगळ्यात आधी टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून बघा इथे मी साडेचार आणि उभं चारला मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि ह्या टक्सला डबल टिपसुद्धा द्यायची आहे, त्याचबरोबर खाली लॉकसुद्धा करून घेतला. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा टाकून घेऊयात आपण. तर तिथेसुद्धा बघा डबल टिप द्यायची आणि खाली व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं. तर बघा दोन्ही साईडला perfect proper finishing set tucks टाकून झालेले आहे. त्यानंतर बघा आता या पद्धतीने चॉकने मी मार्किंग करून घेतली, ठीक आहे, सेंटरपर्यंत, आणि ह्या पद्धतीने प्रेस केलं म्हणजे ती मार्किंग फेंट फेंट इकडे दिसेल आणि ती आपल्याला डार्कसुद्धा करता येईल ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने मार्किंग झालेली आहे. आता जी काही मार्किंग झालेली आहे त्यावर आपल्याला लेस लावायची आहे. तर बघा इथून मी सुरुवात केली. तर बघा पहिल्यांदा जी गळ्याच्या साईडला लेस लावली ती डायरेक्ट लावली, पण ही लावण्याच्या आधी आपण इथे टक्स टाकलेले आहेत, म्हणजे मग नंतर टक्स टाकायला प्रॉब्लेम यायला नको त्यामुळे. ठीक आहे, आता बघा ह्या पद्धतीने शेप देते. आता ही लेस लावायची आहे आपल्याला सेंटरपर्यंत आणि सेंटरला ती फोल्ड करायची आहे बघा, आणि पुन्हा थोडीशी सरळ खाली घ्यायची आणि इथे पुन्हा आता कमरेच्या साईडला लावायची आहे. तर इथे सुद्धा फोल्ड केलं आहे व्यवस्थित.
आणि बघा मग इथे इथपर्यंतच लावलं, कारण की बाकीचं मार्जिनमध्ये जाणार आहे त्यामुळे. ठीक आहे, आता बघा जशी लावलेली आहे त्याच लेसला आता आपण इथे डबल टिपसुद्धा देऊन घेऊयात, म्हणजे ती प्रॉपर पॅक होईल, दाबली पण जाईल आणि फिनिशिंगसुद्धा छान येईल. तर बघा वरती गळ्याला जी लेस यूज केली ना तर तीच इथे मी केलेली आहे, तुम्ही वेगळी पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर बघा एक साईडला लावून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ती लेस लावून घेऊयात. तर बघा दुसऱ्या साईडला लावताना मी खालच्या साईडने लावायला सुरुवात केलेली आहे आणि इथे बघा बरोबर ती फोल्ड करायची आहे सेंटरला आणि पुन्हा बघा तिथून सरळ घेऊन पुन्हा फोल्ड करत वरती त्याचा शेप न्यायचा आहे आपल्याला, लक्षात राहू द्या. जसं चॉकने मार्किंग केलेली आहे ना परफेक्ट प्रॉपर त्याच शेपमध्ये आपल्याला ही लेस लावायची आहे, लक्षात राहू द्या. हे बघा ॲक्च्युली डिझायनर लेस आहे त्यामुळे मग अजून सुंदर असं लुकसुद्धा येते. ठीक आहे, आता इथे सुद्धा डबल टिप देऊन घेऊयात, म्हणजे मग ती प्रॉपर व्यवस्थित लागली जाईल. हे बघा ह्या पद्धतीने गोळा वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची. सुळसुळा कपडा आहे तुमचा, कडक असेल तर काही प्रॉब्लेमच नाही, पण जर का सुळसुळा असेल तर थोडी काळजीपूर्वकच लेस लावून घ्यायची. तर बघा मग डबल टिपसुद्धा देऊन झालेली आहे आणि एकदम छान असा परफेक्ट शेपमध्ये आपण ह्या इथे लेस लावून घेतलेली आहे. आणि वेगळ्या शेपमध्ये लावल्यामुळे मग ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लुकसुद्धा इथे आलेला आहे. त्यानंतर बघा आता आपण इथे गळ्याला रेडीमेड गोल्डन कलरचे जे काही नॉट असतात तर ते लावून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ब्लाऊजच्या कपड्याचे सुद्धा इथे रेडी करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण आजकाल सुद्धा बरेच जण गोल्डन यूज करतात, कारण गोल्डन कशावर सुद्धा मॅच होत असतात आणि कॉन्ट्रास्ट छानसुद्धा दिसतं. तर साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ती नॉट लावायची, तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची, म्हणजे दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये येतील, वर खाली वगैरे होणार नाही. ठीक आहे, आणि बघा मग आता फायनली आपला हा जो काही बॅकनेक आहे तर तो पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर एवढंच नाही तर बघा आता ही जी काही नॉट आहे तर तिथे आपण रेडीमेड गोल्डन कलरचे सिल्क थ्रेडचे जे काही लटकन असतात तर ते इथे यूज करणार आहोत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फॅब्रिकचं लटकनसुद्धा इथे यूज करू शकतात. बरेचसे व्हिडिओ मी याआधी टाकलेले आहे की तुम्हाला फॅब्रिकपासून कसं लटकन करायचं तर ते सहज लक्षात येईल. आणि अजून एक महत्त्वाचं, इथे सेंटरला बघा तुम्ही बटन पॅच वगैरे काही पण लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. ठीक आहे, आणि बघा आता हे सिल्क थ्रेडचे मी इथे लटकन घेतलेले आहे आणि ते आपल्याला इथे सुईने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि मग त्यानंतर इथे सेंटरला बघा आता मी एक बटन ठेवलेलं आहे. तुम्ही दोन बटन पण ठेवू शकता, पण डिस्टन्स कमी आहे त्यामुळे एक ठेवलं तरीसुद्धा लूक येते. एखादा पॅच लावायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तिथे लावू शकता, तुमच्या चॉईसवर आहे. ठीक आहे, तर बघा फायनली फक्त लेसपासून गोल गळ्यावर आपण खूप सुंदर अशी इथे डिझाईन तयार करून घेतलेली आहे. बऱ्याचदा आपल्याला सुचत नाही की सिंपल अशी डिझाईन कशी बनवावी. खूप साऱ्या कस्टमरला फक्त गोल गळ्यावरच डिझाईन हवी असते.
आणि जास्त पॅच वगैरे नको असतात किंवा डेली यूजची साडी वगैरे असते किंवा असं सुळसुळा कपडा असतो त्यावर आपण जास्त डिझाईन करू शकत नाही. तर अशा वेळेस अशी लेसपासून छानशी तुम्ही डिझाईन सहज बनवू शकतात एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमीत कमी टाईममध्ये सुद्धा रेडी होते. आणि बघू शकतात की लुकसुद्धा खूप छान येतं. नक्कीच ब्लाऊज पूर्ण झाल्यावर सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर लूक येईल. बट मला टाईम नव्हता एवढं शूट करायला, मी गडबडीत जरा कस्टमरचा ब्लाऊज दिला त्यामुळे इथे शूट केलेला नाही आहे. बट तरीसुद्धा मी डिझाईनचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुम्हालासुद्धा गोल गळ्यावर लेसपासून कशी डिझाईन बनवावी कमीत कमी टाईममध्ये तर ते सहज लक्षात यावी यासाठी. ठीक आहे, तर नक्कीच अशी डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, एवढंच नाही तर एकदम कमीत कमी टाईममध्ये सुद्धा तयार होते. सो नक्की बनवून बघा. ॲक्च्युली ह्या डिझाईनला तर काही प्रॉब्लेम येणार नाही, शेपची फक्त व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची, बाकीचं सगळं परफेक्ट येईलच. ठीक आहे, तर नक्कीच अशी शिवून बघा आणि जरी काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आजची आपली छानशी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.